चांदूर बाजार तालुक्यातील मौजा हिरूर पूर्णा येथील रेती घाटाचा लिलाव मोठ्या प्रमाणात झाला असून रेती अवैधरित्या मौजा बेलुरागडी व सरफाबाद या मौजाच्या हद्दीमधून रेतीची अवैध वाहतूक होत असून यामध्ये रेती मोठ्या प्रमाणात चोरी होत आहे, तरी यावर कोणाचेही नियंत्रण नाही अशी माहिती गावातील नागरिकांनी दिली आहे. मंगेश अटाळकर उपसरपंच तुळजापूर गडी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. तर जिल्हाधिकारी यांनी याकडे लक्ष घालून याची सखोल माहिती काढून त्यावर योग्य ती कारवाई करावी ही विनंती जिल्हाधिकारी यांना केली आहे.
तुळजापूरगडी येथील ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये तुळजापूरगडी, मौजा बेलुरागडी, मौजा सरफाबाद या रेतीचा लिलाव झालेला नाही, परंतु हिरूर या घाटाचा लिलाव झालेला आहे. पण त्या घाटाच्या व्यतिरिक्त सरफाबाद मौजा तसेच बेलुरागडी या मौजातील रेती अवैध वाहतूक चालू आहे आणि तुळजापूर ग्रामपंचायतच्या हद्दीमधून वाहतूक चालू आहे आणि वाहतूक करताना ट्रॅक्टर चालवणारे खूप जोरात चालवतात आणि जीवितहानी पण होऊ शकते, काही नुकसानसुद्धा झालेलं आहे. याच्यावर माननीय तहसीलदार साहेबांनी सखोल चौकशी करून कार्यवाही कर करण्यास कार्यवाही क करण्यात यावी.
बादल डकरे, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.